श्री स्वामी समर्थ.
कधीच होणार नाही अनर्थ जर पाठीशी असतील श्री स्वामी समर्थ. मंडळी, चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं एक चंद्रयान चंद्रावरती पाठवलं. ते चंद्रयान अवकाशामध्ये पाठवलं. मंडळी, त्यावेळी त्यावेळी एक प्रतिमा दिसली ती स्वामी समर्थ महाराजांची. होय मंडळी, तुम्ही सुद्धा बघितलं असेल, जसं ते चंद्रयान अवकाशामध्ये झेपवण्यात आलं तशी बाजूला एक प्रतिकृती उमटली श्री स्वामी समर्थ महाराजांची. अक्षरशः मंडळी, तो क्षण बघितला की आजही अंगावरती काटे उभे राहतात. हे नेमकं घडलंच कसं काय? मंडळी, आता जे काही नास्तिक लोक असतील ते बोलतील की कुठल्या तरी एखाद्या ऑब्जेक्टची, कुठल्या तरी एखाद्या वस्तूची ती सावली आहे आणि ती सावली स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिकृतीसारखी दिसत आहे. आता ही पण बाजू आपण थोडीशी समजून घेऊयात. परंतु मंडळी, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? ते जे चंद्रयान होतं त्याचे पार्ट नेमके कोणी बनवले होते? मंडळी, ही गोष्ट तुम्ही जेव्हा ऐकाल ना तेव्हा तुमची स्वामी समर्थांप्रती असणारी भक्ती, स्वामी समर्थांप्रती असणारी रुची अजून वाढेल. स्वामी समर्थ महाराजांप्रती ओढ तुम्हाला निर्माण होईल. मंडळी, हे पार्ट ज्यांनी बनवले होते त्यांचं नाव मी तुम्हाला सांगतोय. परंतु मंडळी, त्याच्या अगोदर आपण थोडीशी चर्चा करूयात की ते जे चंद्रयान आहे ते जसे अवकाशामध्ये झेपवण्यात आलं तशी बाजूला एक प्रतिकृती तयार झाली साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांची. अक्षरशः मंडळी, बातमी येत होती आणि त्या बातमीमध्ये सगळं काही दिसत होतं आणि लगेच लोकांची नजर जात होती. प्रत्यक्षपणे स्वामी समर्थ महाराजांची प्रतिकृती, प्रत्यक्षातपणे स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा असल्यासारखं बाजूला दिसत होतं. ती ही छोटी नाही, फार मोठी अशी प्रतिमा. बघा मंडळी, हे सगळं काही घडू कसं काय शकतं? आता काही जण नास्तिक असतील ते म्हणत असतील कुठल्या तरी ऑब्जेक्टची किंवा कुठल्या तरी वस्तूची सावली असेल. आता मागाशी म्हटल्याप्रमाणे तेही आपण थोडंसं समजून घेऊयात, कारण शेवटी श्रद्धेचा विषय असतो. जिथे श्रद्धा असते, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रती निष्ठा असते, त्यांना मात्र या पाठीमागे दिसणाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा स्वामी दिसतील. होय मंडळी, मी तुम्हाला एकदम सत्य आणि बरोबर सांगतोय. कारण आज ज्या महिला भगिनी आहेत त्या स्वयंपाक करताना कदाचित चुकून जर तशी प्रतिकृती त्यांना दिसली, लगेच लगेच त्यांचा आनंद गगनामध्ये मावत नाही. प्रत्यक्षातपणे त्या लाटलेल्या त्या चपातीवरती ती चपाती जशी भाजायला तव्यावरती टाकली जाते आणि पाहिलं जातं तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांची प्रतिकृती त्या ठिकाणी उमटलेली असते त्या चपातीवरती. आणि अक्षरशः त्या स्वामी सेवेकरी असणाऱ्या त्या ताईच्या, आपल्या या महिलांच्या मात्र गगनामध्ये आनंद मावत नाही. मंडळी, हे व्हिडिओ सुद्धा मी यूट्यूबवरती बघितलेले आहेत. बघा, स्वामी समर्थ महाराजांप्रती निष्ठा, स्वामी समर्थ महाराजांप्रती जी रुची आहे त्यांच्या भक्तीमधली, ही किती भक्तजनांच्या मनामध्ये रुचलेली आहे.
स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावरती कृपा आहे असं जेव्हा त्यांना वाटतं ना, अक्षरशः मंडळी त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा ती आनंदाश्रू मावत नाहीत आणि त्यांचा आनंद गगनामध्ये मावत नाही. आता थोडंसं आपण या मुख्य मुद्द्यावरती येऊयात. आता ते जे चंद्रयान आहे ते चंद्रयान जसं अवकाशामध्ये झेपवलं तसं मंडळी त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा उमटली आणि ती प्रतिमा ती जी आपण ज्याला आपण म्हणतो प्रतिकृती ती स्पष्टपणे दिसत होती. आणि अक्षरशः मंडळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त मात्र त्याच ठिकाणी जशी बातमी दिसली तशी काळजावरचे हात ठेवत होते आणि श्री स्वामी समर्थ असे म्हणत होते. प्रत्यक्षपणे टीव्ही मधून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेत होते. आणि होय मंडळी, नेमकं घडलंच तसं होतं की प्रत्यक्षपणे आजही तुम्ही ती बातम्या जाऊन बघू शकताय की ते चंद्रयान जसं अवकाशामध्ये झेपवण्यात आलं तशी बाजूला भली मोठी स्वामी समर्थ महाराजांची प्रतिकृती दिसू लागली. आणि बघा मंडळी, तुम्हाला अजून एक महत्त्वाची माहिती तुम्हाला अशी सांगायची आहे की ते जे चंद्रयान होतं त्याचे पार्ट कोणी बनवले होते तुम्हाला सांगतो. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट या ठिकाणी जायच्या अगोदर पंढरपूरपासून जवळच असणाऱ्या सांगोल्यामध्ये राहिला होते. आता सांगोल्यामध्ये ते बारा वर्ष राहिला होते. आणि बघा मंडळी, सांगोल्यामध्ये महाराज असताना त्यांच्यासोबत त्यांचा एक भक्त कायम असायचा, त्यांचं नाव आहे बाबाजी जोशी. बघा मंडळी, बाबाजी जोशी कायम स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये असायचे, स्वामी समर्थ महाराजांच्या सहवासामध्ये असायचं. परंतु मंडळी पुढे नेमकं घडलं असं की श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगोला सोडून ते अक्कलकोटला गेले. आणि आत्ता मात्र अक्कलकोटला गेलेले असताना हा जो भक्त आहे सांगोल्याचा, हा भक्त मात्र बेचैन झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सहवासाविना त्याला राहावंसं वाटेना. आणि बघा मंडळी, तो भक्त दर पौर्णिमेला, खास करून पौर्णिमेला तो अक्कलकोट या ठिकाणी जायचा. बघा मंडळी, सांगोला ते अक्कलकोट हे साधारणपणे नव्वद किलोमीटरचं अंतर आहे आणि हे एवढं अंतर तो भक्त चालत जायचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायचा. स्वामी समर्थ महाराजांच्या भेटीची त्याला ओढ लागलेली असायची. आणि मंडळी, तो जो भक्त आहे ना, त्याचं नाव तुम्हाला सांगितलं ना आता मी, बाबाजी जोशी, त्यांचे जे एक वंशज आहेत आनंद जोशी, त्यांच्याच पुढच्या पिढीमधले साधारणतः एक पाच सहा पिढ्यानंतरचे असतील आणि ते बाबाजी जोशी यांचे वंशज आहेत आणि त्यांनी या चंद्रयानाचे पार्ट बनवले. बघा मंडळी, चंद्रयान जे दोन वर्षापूर्वी अवकाशामध्ये पाठवण्यात आलं त्या चंद्रयानाचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कसा संबंध आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. होणार नाही कधीच अनर्थ जर पाठीशी असतील श्री स्वामी समर्थ असं आपण म्हणतो. आणि खरंच मंडळी, प्रत्यक्षातपणे ते चंद्रयान अवकाशामध्ये पाठवत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होतीच असं म्हणायला हरकत नाही. आणि याच्याचमुळं ते चंद्रयान अवकाशामध्ये सुखरूप अगदी झेपवण्यात आलं. आणि ते चंद्रयान अवकाशामध्ये पाठवत असतानाच मंडळी त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची फार मोठी प्रतिमा उमटलेली होती, हे तुम्हाला मी वारंवार या व्हिडिओमध्ये सांगितलं.
आणि याची खात्री करण्यासाठी प्रत्यक्षात तुम्ही शोधून सुद्धा बघू शकता. तुम्हाला त्या जुन्या बातम्या सुद्धा बघायला भेटतील की खरोखर स्वामी समर्थ महाराजांची कशा प्रकारे ती प्रतिमा, ती प्रतिकृती उमटलेली होती. आता मंडळी, थोडक्यामध्येच ते चंद्रयान आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा यांचा संदर्भ या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आता थांबतोय मी, भेटूया आपण पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.